श्री गणेश विसर्जनाचा विधी. दुपारनंतर पुन्हा स्नान करून सोवळे नेसून पाटावर बसून आचमन करावे व पुढील संकल्प करावा. अद्यत्यधि पूर्व उच्चारितम एवं गुणविशेषण विशिष्टाया शुभपुण्यतिथो मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त लोप्राप्त्यर्थम श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थम पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये असे म्हणून उदक सोडावे. नंतर गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे उपचार पूर्वी पूजा प्रयोगात सांगितलेल्या मंत्रांनी अर्पण करावेत. उदाहरणार्थ श्री पार्थिव महागणपते नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. श्री पार्थिव महागणपते नमः पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. श्री पार्थिव महागणपते नमः दीपम समर्पयामि. श्री पार्थिव महागणपते नमः धूपम समर्पयामि. श्री पार्थिव महागणपते नमः नैवेद्यार्थे खाद्य नैवेद्यम समर्पयामि. श्री पार्थिव महागणपते नमः नैवेद्यार्थे खाद्य नैवेद्यम समर्पयामि. नंतर विडा, दक्षिणा, फळ ठेवावे. आरती, मंत्रपुष्प, दुर्वा समर्पण इत्यादी झाल्यावर प्रार्थना करावी. शेवटी अनेन यथा ज्ञानेन यथा मिलनोपचारे कृत उत्तर पूजनेन भगवान श्री पार्थिव महागणपती प्रीतयाम असे म्हणून उदक सोडावे. कुटुंबातील सर्वांनी गणपतीला गंध, फूल, दुर्वा, अक्षदा व्हाव्यात. नमस्कार करावा. देवाची प्रार्थना हात जोडून करावी. कृपादृष्टी ठेवा हीच प्रार्थना. मंगलमूर्ती मोरया अशी गर्जना सर्वांनी करावी. नंतर पुढील मंत्रांनी देवावर विसर्जनाच्या अक्षदा व्हाव्यात. तो मंत्र असा आहे. यांतु देवगणा सर्वे पूजमादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च. अक्षदा झाल्यावर मूर्ती जरा सरकवावी. नंतर इष्टमित्र, कुटुंबीय मंडळींसह ती मूर्ती जलाशय, नदी, समुद्र इत्यादी पवित्र स्थळी पोचवावी. जाताना देवाबरोबर दही, भात, पोहे इत्यादी शिदोरी म्हणून देण्याचा प्रघात आहे. घरी परत आल्यावर सुख करता दुःख कर दुःख हरता ही आरती म्हणावी. पूजा आपण स्वतःच केली असेल तर देवापुढील विडा, दक्षिणा दान द्यावी किंवा सत्कारार्थम अर्पण करावी.